नमस्कार. रंगांमुळे आपल्या आयुष्याला खूप वेगवेगळ्या छटा मिळतात. आपल्या कपड्यांसाठी किंवा आपण वापरणारे जे काही ऑर्नामेंट्स असतात त्याच्यासाठी जो रंग बनवला जातो तो सगळा फॅक्टरीमध्ये, कंपनीमध्ये केमिकल्स वापरून तो रंग बनवला जातो. पण ह्या सृष्टीमध्ये जो रंग बनवला जातो, वेगवेगळ्या रंगांच्या छटा आणि त्याच्या मागची कलर पिगमेंट्स ही कोणची कोणची असतात, त्या कलर पिगमेंट्सचं त्या झाडामध्ये काय काम असतं, अनेक गोष्टी रंगीबेरंगी असतात निसर्गामध्ये. पण आज आपण वनस्पतींमधला रंग हा विषय घेणार आहोत. आपल्या पृथ्वीवरती सगळ्यात जास्त अबँडन असणारा रंग म्हणजे समुद्राचा निळा रंग आणि त्याच्यानंतरचा दुसरा म्हणजे हिरवा रंग. वनस्पतींना क्लोरोफिल नावाच्या कलर पिगमेंटमुळे येतो. अतिशय महत्त्वाचा कलर पिगमेंट आहे त्या सगळ्या पृथ्वीवरच्या जीवसृष्टीसाठी. प्रकाश संश्लेषणाचं किंवा फोटोसिंथेसिसचं अतिशय महत्त्वाचं काम करत असतं आणि फोटोसिंथेसिस केल्यामुळे ह्या वनस्पती ज्या आहेत त्यांना प्रायमरी फूड प्रोड्युसर्स म्हणजे स्वतःच अन्न स्वतः तयार करू शकतं असा एक सजीव बनवतं. क्लोरोफिलच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळी कलर पिगमेंट्स असतात जी म्हणजे ठरवलेली अशी विशिष्ट कामं आहेत. क्लोरोफिल जे सूर्यप्रकाशातला जो रंग ॲब्झॉर्ब करू शकतात त्याच्या व्यतिरिक्त अजून काही वेगवेगळे ह्यूज असतात, वेगवेगळ्या रंगांच्या छटा असतात की ज्या हे बाकीचे पिगमेंट्स असतात ती ॲब्झॉर्ब करून झाडांना फोटोसिंथेसिससाठी ते मदत करतात. हे झाड आसाण्याचं झाड आहे. हा जो लाल चॉकलेटी ब्राऊन असा जो रंग झालेला आहे तो अँथोसायनिन नावाचा कलर पिगमेंट असतं. फ्लेवोनाइड्स त्याच्यामध्ये हजर असतातच आणि फ्लेवोनाइड्सचे अनेक वेगवेगळे कलर्स असतात. ही चॉकलेटी झालेली जे पानांचा रंग आहे हा टॅनिन्समुळे होतो आणि झाडाचं जे बार्क असतं, झाडाचं जे खोड असतं, ह्याचा रंग जो चॉकलेटी असतो हा सुद्धा टॅनिनमुळे असतो. आणि हे टॅनिन जे असतात हे झाडाला प्रोटेक्शन देण्याचं काम करतात. पालवीचा जो रंग आहे हा अँथोसायनिन्स, नंतर झॅन्थोफिल्स, कॅरोटोनॉइड्स असे सगळे वेगवेगळे कलर पिगमेंट्स घेऊन तो हा रंग आलेला असतो. हा पिवळा रंग जो आहे <clears throat> उक्षीचा वेल आहे हा आणि ह्याच्यातला हा पानगळ होती आहे ह्याची आणि ह्याचा जो पिवळा रंग आहे ह्याच्यामध्ये चॉकलेटी रंगाचे छटा दिसतात, काही ऑरेंज कलर आहे. कॅरोटोनॉइड्स नावाचे कलर पिगमेंट्स त्याच्यामुळे तो रंग आलेला असतो. त्यामुळे फोटोसिंथेसिसला स्पीडअप होतं. क्लोरोफिल नाहीसं झाल्यामुळे या पानांचा जो रंग आहे हा पिवळा झालेला आहे, कारण त्याच्यातलं कॅरोटोनाइड्स हे आता दिसायला सुरुवात झाली आहे. बाकीच्या पिगमेंट्समुळे झाडांचं खूप जास्त सूर्यप्रकाशामुळे किंवा उष्णतेमुळे रक्षण होऊ शकतं. पानांचा रंग ज्यावेळेला लाल होतो त्यावेळेला क्लोरोफिलला ते एक प्रकारचं प्रोटेक्शन देण्याचा प्रयत्न असतो. जेव्हा पानगळ होते झाडांची त्यावेळेला ह्या झाडांचा रंग बदलल्यासारखा दिसतो. तर पानगळ होण्यामागचं कारण हे असं असतं की खूप जास्त बर्फ जमिनीमध्ये तयार होतो आणि ते पाणी जे असतं ते असं लिक्विड पाणी नसतं की जे झाडांना ॲब्झॉर्ब करून घेता येईल. किंवा आपल्याकडच्या परिस्थितीमध्ये असं असतं की खूप जास्त उष्णता होते आणि झाडातलं पाणी खूप जमिनीतलं पाणी खूप कमी होतं आणि त्याच्यामुळे ती पानगळ होते आणि कमी झालेल्या पाण्यामध्ये हे फोटोसिंथेसिस होऊ शकत नाही. दोन्ही परिस्थितीमध्ये ज्यावेळेला जमिनीतलं पाणी कमी होतं त्यावेळेला हे क्लोरोफिल हळूहळू हळूहळू मरायला लागतं, त्याचं डिग्रेडेशन होतं आणि डिसइंटिग्रेट होऊन ते नाहीसं होतं. आणि ते क्लोरोफिल नाहीसं झाल्यामुळे काय होतं की जी बाकीची जी कलर पिगमेंट्स ती झाडांमध्ये आधीपासूनच प्रेझेंट असतात, पण तिथे ती असूनसुद्धा ती दिसत नाहीत, कारण क्लोरोफिल हे त्याला खूप डॉमिनेट करतं. पण ज्यावेळेला क्लोरोफिल कमी होतं त्यावेळेला ही कलर पिगमेंट्स दिसायला लागतात. त्याच्यामुळे हे वेगवेगळे ह्यूज खूप सुंदर दिसतात, फॉल कलर्स म्हणतात त्याला. फुलांचे जे रंग असतात ते सुद्धा हीच सेम कलर पिगमेंट्स देतात. उद्दिष्ट असं असतं की वेगवेगळे त्यांचे पॉलिनेटर्स असतात, त्यांना ते जवळ अट्रॅक्ट करून घेणं, ह्याच्यासाठी ह्या फुलांना हे वेगवेगळे सुंदर रंग दिलेले असतात. निसर्गात ज्यावेळेला वेगवेगळे रंग वापरले जातात तेव्हा ही उद्दिष्ट अगदी ठराविक असतात आणि अगदी स्पेसिफिक असतात. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे अन्ननिर्मिती. क्लोरोफिलशिवाय अन्ननिर्मिती ही अशक्य आहे. अन्ननिर्मिती आणि रिप्रोडक्शन ही दोन महत्त्वाची कामं करण्यासाठी जो निसर्ग आहे तो त्यांची कलर पिगमेंट्स वापरत असतो. तर इथून पुढे ज्यावेळेला आपण अन्नग्रहण करू किंवा आपण ज्यावेळेला जेवतो त्यावेळेला लक्षात घ्या की ह्या अन्ननिर्मितीच्या मागे एक क्लोरोफिल नावाचा एक कलर पिगमेंटचा एक खूप महत्त्वाचा हात आहे आणि त्याला आपण मनापासून धन्यवाद देणं खूप गरजेचं आहे.